पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचा चार्ज घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवण्यास सुरुवात केली आहे. देवनगरी पंढरपुरातील कुख्यात आणि सराईत गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात बोलवून ओळख परेड करून घेतली आहे. कोणतेही गुन्हेगारी वृत्तीचे काम केल्यास याद राखा, असा सज्जड दम पोलीस निरीक्षक घोडके यांनी दिला आहे. गुंडगिरी आणि दहशत माजवणारे पंढरपुरातील सराईत गुंडांना पोलीस ठाण्यात बोलवून यापुढे गुन्हा करायचा नाही, नाहीतर माझ्याशी गाठ आहे, असे पोलीस निरीक्षक घोडके यांनी स्पष्ट सांगितल्यामुळे येणाऱ्या काळात गुन्हेगारीवर वचक बसेल असे बोलले जात आहे. यापूर्वी पंढरपूरला लाभलेले पोलीस निरीक्षक राजेंद्र गवळी, पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांच्यानंतर पोलीस निरीक्षक घोडके यांच्या रूपाने खमक्या पोलीस अधिकारी पंढरपूरला लाभले असल्याची चर्चा आता पंढरपुरात सुरू झाली आहे. सराईत गुन्हेगार, सोशल मीडियावर रील्स बनवून दहशत निर्माण करणारे आणि त्याला प्रोत्साहन देणाऱ्याची आता खैर नाही. शाळा कॉलेज समोर टवाळकी करणाऱ्यांना देखील आता शाळा कॉलेज समोरच चोप मिळणार आहे. गवळी आणि गावडे साहेबांच्या काळ काळातील पोलिसिंग आता नागरिकांना पाहायला मिळणार आहे. पंढरपुरातील सर्व सामान्य नागरिकाला कसलाही त्रास होणार नाही यासाठी पोलीस हे सदैव तत्पर आहेत. नागरिकांना आणि भाविकांना त्रास देणाऱ्या गावगुंडांना गावगुंडांवर कडक कारवाई केली जाईल असे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी सांगितले आहे. खमक्या पोलीस अधिकारी लाभल्यामुळे राजकीय व्हाईट कॉलर गुंडांना देखील आता चाप बसणार आहे. तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदाराचे देखील पाठबळ वाढणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.